स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस खासदार शरद पवार गटाचा जिल्हास्तरीय मेळावा आज Kolhapur आत संपन्न झाला. या निवडणुका जिंकण्यासाठी पक्षनिरीक्षक आमदार शशिकांत शिंदे आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. याच मेळाव्यात बोलताना काही पदाधिकाऱ्यांनी पक्षांतर्गत नाराजीवर भाष्य केलं. आपल्या मतदारसंघातील गावं महापालिका हद्दवाढीत घेण्यास विरोध असल्याचं माजी आमदार राजीव आवळे यांनी सांगितलं. तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असले तरी त्यामधून कागल वगळावं अशी मागणी शिवानंद माळी यांनी केली.
येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचा बिगुल वाजणार असल्यानं सर्वच पक्षांनी निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा जिल्हास्तरीय मेळावा Kolhapur आत संपन्न झाला. यावेळी आमदार शशिकांत शिंदे आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील पक्षनिरीक्षक म्हणून उपस्थित होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील होते. त्यांनी जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला. यानंतर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची भाषणं झाली. माजी आमदार राजीव आवळे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्ह्यातील निवडणुका जिंकण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करू असं सांगितलं. तसंच महापालिका हद्दवाढीत आपल्या मतदारसंघातील गावं घेण्यास विरोध असल्याचंही जाहीर केलं. तर नेत्यांच्या भोवती गोंडा घोळणाऱ्यांना नव्हे तर सच्चा कार्यकर्त्याला पदं द्या असं रामराजे कुपेकर यांनी सांगितलं. शिवानंद माळी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचं ऐक्य होत असताना कागल तालुका मात्र यातून वगळावा, आमचं आम्ही स्वतंत्र अस्तित्व ठेवू असं ठणकावून सांगितलं. तर गगनबावडा तालुका अध्यक्ष शुभांगी पडवळ यांनी लोकसभा निवडणुकीत आपण काँग्रेसचा उमेदवार विजयी होण्यासाठी प्रयत्न केले, मात्र काँग्रेसनं आघाडी धर्म पाळला नाही. निवडणुका झाल्यानंतर नेते मंडळी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडतात. यापुढं तसं न होता कार्यकर्त्यांनाही जमेत धरावं तरच निवडणुका जिंकणं शक्य होईल असं सांगितलं. तर आरक्षित कोट्यावर उमेदवारी देताना योग्य निकष लावावेत असं इचलकरंजीचे उदय पाटील यांनी सांगितलं. दरम्यान आमदारकीच्या पराभवाचं रडगाणं आता बंद करा असं सांगत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जिल्हाध्यक्षांना पूर्ण अधिकार द्या अशी सूचना समरजितसिंह घाटगे यांनी केली. पक्षनिरीक्षक आमदार शशिकांत शिंदे यांनी महाविकास आघाडीतील जर एखादा पक्ष सहकार्य करत नसेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळाची तयारी ठेवावी असं आवाहन केलं. याचबरोबर कार्यकर्त्यांनी जनसंपर्क वाढवावा असंही त्यांनी सांगितलं. तर माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी जनसंपर्क अभियान राबवून जनतेपर्यंत पोहोचत पक्ष संघटन मजबूत करण्याचा सल्ला दिला. कर्जमाफी, युवकांच्या बेरोजगारीसह स्थानिक प्रश्न घेऊन जनतेसमोर कार्यकर्त्यांनी जावं असंही पाटील यांनी स्पष्ट केलंय. यावेळी पद्मा तिवले, RK. Powar, Anil घाटगे, अश्विनी माने मांगुरकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.